NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधी गोळ्यांची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या दोघांना खडक पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल सहा हजार नऊशे बंदी असलेल्या गोळ्यांचा साठा जप्त केला आहे. ही कारवाई सोमवारी स्वारगेटमधील जे जे चौकात करण्यात आली. समीर हमीद शेख वयवर्ष चाळीस कोंढवा आणि सुनील गजानन शर्मा वयवर्ष चौतीस राहणार कोंढवा यांना अटक झाली असून समीरवर अगोदरच फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. पोलीस शिपाई आशिष चव्हाण यांना गोळ्या विक्रीसाठी दोन व्यक्ती दुचाकीवरून येणार असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून दुचाकी अडवली. तपासात डिक्कीत गोळ्यांची पाकिटे आढळली. अधिक चौकशीत कोंढव्यातील घरात अधिक साठा असल्याचे कळल्यावर तेथे छापा टाकत नायट्रोझेपाम, निझासिन दहा, अल्प्राझोलाम शून्य पूर्णांक पाच, निट्राफास्ट आदी प्रकारच्या सहा हजार नऊशे गोळ्या ताब्यात घेतल्या. अटकेतील दोघेही डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन किंवा परवानगीशिवाय गोळ्यांची विक्री करत होते. या गोळ्या मुख्यतः कोंढवा, काशेवाडी, हडपसर कॅम्प आणि येरवडा परिसरात नशेच्या वापरासाठी विकल्या जात होत्या. खडक पोलिसांनी आरोपीवर एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयाने दोन डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, मनोज कुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, कुलदीप वटकर, उपनिरीक्षक महेंद्र कांबळे, अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, अजित फरांदे, कृष्णा गायकवाड, अक्षयकुमार वाबळे, आशिष चव्हाण, इरफान नदाफ, विकास पांडोळे, विधीन केदारी, शोएब शेख, निलेश दिवटे, मयूर काळे, युवराज नाईकरे यांच्या पथकाने केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.